Hi, welcome to the vlog with Monali. Good morning, Jai Jagannath. तर आजचा दिवस आहे तिसरा. आम्ही आज मोठी गाडी बुक केली आहे सगळे स्पॉट करण्यासाठी वन डे, कारण की डेलीचं म्हणजे भाडं पण जास्त लागत होतं ऑटोने इकडे जायचं तिकडे यायचं, त्यामुळे एक बजेट काढलं ऑटो, कार रेंट आणि बाईक रेंटचं. तर तशी आम्ही कार रेंट घेतली आहे आणि कार रेंटने आज ऑलमोस्ट सगळे प्लेस फिरणार आहे. तर चला आमच्यासोबत. हां, आजचा आउटफिट दाखवते मी तुम्हाला.
हो का?
साडीमध्ये पण माझावाला कशी दिसते मी, तू सांगितलं नाही मला. मी तुला विचारते, मी विचारल्यावरच का सांगतो तू?
छान दिसतंय. मला माझं असं मत नाही.
आणि नेहमीप्रमाणे हिचा मेकअप चालूच आहे, आणखी कधी आवडतो काय माहिती.
बायको माझी.
आवरेल आवरेल, वेळेवर मी बरोबर आवरेल.
<laughs> चला, आमची गाडी आली आणि आम्ही आता चाललोय. भाई, जगन्नाथपुरीची ट्रिप आमची एवढी छान होती ना, खूप मस्त. म्हणजे सगळं व्यवस्थित झालं, रूमही छान भेटला, अफोर्डेबल झाला. फक्त ऑटोवाल्याकडनं थोडं म्हणजे झालं आमच्या सोबत थोडं आम्हाला एक्सपेन्सिव्ह पडलं, कारण की फर्स्ट डेला असं होतं ना, न्यू स्पॉटला आपल्याला काही माहिती नसतं, त्यामुळे थोडा खर्च होतो जास्त. तसंच झालं आहे आमच्याबरोबर. त्यासाठीच आता कार रेंटने घेतली आणि निघालो. तर गाडी आली आमची.
खाली आली
ऋतुजा कुठे आहे?
ही गाडी.
Okay, Swift. जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
पहिला स्पॉट आहे सँड आर्ट म्युझियम. तिकीटला तर चांगली गर्दी इथे. बसलं तिकीट?
चार चार आहेत ना.
चार आहेत ना? पर पर्सन किती?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. Okay. Sand art museum
छान आहे.
मस्त आहे ना?
एवढं मोठं करायचं म्हटल्यावर त्याला किती दिवस गेले असतील. भारी आहे ना?
हम्म, मस्त आहे.
ते एकदाच तयार करून ठेवलं असेल, पण अं, त्याला खूप टाइम लागला. कोणार्क Konark Temple आहे.
हो, Konark Temple पण आहे. नाव पण पाहिजे होते ना त्याच्यावर, म्हणजे कशाचं काय काय आहे पटकन.
जीसस.
हो, ते बघ ना.
लंडन.
वाव, हे काय आहे?
राजस्थानचं दाखवलंय
हा हा
काय मस्त दाखवलं.
गणपती बाप्पा काय मस्त केलंय ना.
गणपती बाप्पा.
शिवाजी महाराजांचं बघ, हे बघ ते काय
पुढे इथं शिवाजी महाराज, महाराष्ट्र museum,
महाराष्ट्र tourism म्हणजे प्रत्येक अ, याच्यानुसार केलंय मला असं वाटतं, त्याच्या स्टेटनुसार. हे काय waste West Bengal
West Bengal tourism. हे रवींद्रनाथ टागोर आहे.
कुणी हो ना,
सँड आर्ट वाले ते
फर्स्ट स्टँडर्ड म्युझियम.
सुद्धा. ठीक आहे प्रधा.
ओके. या म्युझियम मधलं सगळ्यात ब्युटिफुल सँड आर्ट दाखवते मी तुम्हाला.
वाव, हे काय छान आहे.
सी,
जगन्नाथजींची
जय जगन्नाथ.
कलर दिला याला, मस्त आहे.
हम्म.
सँड आर्टचा स्पॉट आमचं कम्प्लीट झालंय. सँड आर्ट म्युझियम पासून Konark वीस किलोमीटर आहे आणि आता सध्या फॉरेस्ट एरिया दिसतोय हा. तो ये रोड के कैसे रूल्स है यहाँ पे?
रोड
यहाँ पे रूल्स है, चालीस के ऊपर नहीं जानी है गाड़ी भी।
ओके,
मतलब फोर व्हीलर का चालीस का स्पीड लिमिट है। ज्यादा लेने पे सात हजार का चालान कट जाती है online.
Online.
Online ऑटोमेटिकली मैसेज आ जाएगा आपके फोन पे, जो
online है सगळे.
अरे वा.
मालिक होगा उसके पास। साइड में टोटल काजू के पेड़ है ये सब।
कारण की ना इथं रस्त्यावर म्हणजे एक पण पोलीस
ये सब काजू के पेड़ है क्या?
ये काजू के पेड़ है
दिसत नाहीये, सगळीकडे
अच्छा,
टोटल, ये
ऑनलाईनच
यहाँ पर बहुत
काजू की बगीचा है ये सब गवर्नमेंट का, सब नीलामी दे रखी है।
चालतंय या, या रस्त्यावरती आणि एकदम सेफ आहे रस्ता.
छह सौ रुपये हाफ है शायद.
आता एवढा रस्ता रिकामा आहे इथं समोर, पण आमची गाडी चाळीसच्या वर जाऊच शकत नाही, कारण की इथं रस्त्यावर आहे ना
अच्छा, बारह सौ का यहाँ पे एक के जी आठ सौ नौ सौ में अच्छा वाला। यही बात है, और तो
ये
कॅमेरे लावलेले डायरेक्ट,
कहीं नहीं।
सब इम्पोर्ट हो एक्सपोर्ट हो, होता होगा यहाँ से.
एक इकडे तोंड करून एक तिकडे तोंड करून, तुम्ही येऊ पण नाही शकत जोरात आणि जाऊ पण नाही शकत.
Konark में मिलेगा अभी, लेकिन वहाँ पे कच्चा वाला है, मतलब पका हुआ नहीं।
त्यामुळे काय होतंय, हे सिंगल रोड आहे, एक माणूस इकडचा तिकडे जात नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित हिशोबात चालताय सगळे, मोटरसायकल वाले पण कारवाले पण.
आप वहाँ से खरीद के लेके जाएंगे, पंद्रह दिन भी नहीं टिकेगा, मतलब काला पड़ जाएगा, अच्छा नहीं। काजू का
ना खायच्या टायमाला
दालमा करून एक इथलं लोकल, जसं आपलं पुरणपोळी वगैरे आहे, तसं इथं दालमा.
फेमस आहे.
हा, म्हणजे लोकल फूड आहे जे आपण ते खातात.
दोन आहे दालमात पण. अं, दालमा म्हणजे थोडा स्पायसी येईल, स्पायसी म्हणजे मीडियम
स्पाइसी नहीं है, मतलब थोड़ा सा तीखी है, मतलब थोड़ा मीडियम।
मीडियम हा मीडियम मीडियम म्हणजे इकडले लोक तिखट
आप जैसे बना मतलब
तुरीच्या डाळीचं
खातच नाही.
बनाएंगे वो।
आहे आणि त्यात बाकीचे व्हेजिटेबल्स वगैरे टाकले मग तयार करतात.
हा, आणि दुसरं स्वीट मध्ये काय आहे?
थोडी स्वीटिश डिश.
स्वीट में कुछ होगा ना. जो
स्वीट में वही बोल रहे हैं ना, चूड़ा कदम्बा और उसमें डालमा खाते हैं, मतलब
चू चूड़ा कदंबर म्हणून आहे आणि त्यात
चुडा कदंब.
मालपुआ, चूड़ा कदम्बा, यही सब खाती है। मालपुआ मतलब इतना बड़ा सा है।
मालपुआ. हाँ हाँ
चूड़ा कदम्बा मतलब पोहा जो हुए थे, पोहा को पता है आपको?
हाँ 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 पोहा बताया ना.
हाँ, पोहा को ग्राइंडिंग करके मतलब पूरा पाउडर, हाँ, उसमें जो चटनी होती है, मिठाई का चटनी, उसमें मतलब अ, गर्मी में टाइम में डाल के उसको पकाया जाता है।
हम्म, हाँ हाँ पिसते. हाँ मिठाई, हाँ. पकाया जाता है.
ओके.
उसके बाद निकालने के बाद रखा जाता है। जब कस्टमर को देते हैं उस टाइम। और छेना, छेना पता है, जो दूध से निकलती है, हाँ छेना,
हाँ हाँ छेना, हाँ.
आणि ताक.
हाँ, अच्छा, जो भी है, हमारे यहाँ पे छेना बोलते हैं, छेना और उसको राबड़ी, राबड़ी
ताक ताकात टाकून देतात. जो
हम्म.
पता है?
हा,
हाँ हाँ, रबड़ी बताए.
हा, रबडी मान.
छे जो दूध को मार मार के बनाते
हाँ हाँ,
हम्म हम्म.
हैं राबड़ी, वो दोनों मिला के मतलब आपको देने हैं खाने खाने के लिए।
ट्राई करेंगे वो.
चला, संध्याकाळी डिनरला भेटलं तर ट्राय करू.
तेलंगाना से एक आदमी आए थे, वो उनको एयरपोर्ट छोड़ने के लिए गए थे लोग।
अरे बाप, कहाँ मिलता है अभी भांग?
भांग पी के टूर रहते हैं, पूरी में मिलते हैं, पूरी में मिलते हैं।
भांग तो अभी दिखा ही नहीं.
भांग पीने से क्या होता है, मीठी ज्यादा मतलब अच्छी लगती है
मिलेगा क्या? अच्छा, हाँ.
हम्म.
लोगों को, इसलिए छेना राबड़ी मतलब ऐसे ही मतलब डायरेक्ट खा देते हैं, आधा आधा किलो, कम नहीं।
हम्म. अरे
चंडी माता.
चंडी माता मंदिर.
अरे बापरे, बीच पण आहे.
मला तर रॉंग टायमिंगला उचका लागल्या.
हा.
काय हे?
Portion of skeleton, whale shark.
Skeleton याच.
किती छान देवाला चढवतात वेगवेगळी फुले. मंदिराच्या बाजूलाच या साईडला बीच आहे.
मंदिराच्या बॅक साईडला ना?
मंदिर मंदिराच्या बॅक साईडलाच.
वाव, खूप छान.
हम्म, मस्त स्पॉट आहे.
सीन साईट सीइंग साठी पण.
वो राम वो जो श्रीलंका जाने के लिए वो सेतु बंध बांधा था ना, उधर से पूजा किया था।
हाँ,
वो शिव मंदिर स्थापना किया था रामेश्वर, वो उधर मंदिर है।
शिव मंदिर,
वो राम का म- मंदिर बनाने के लिए ये रा- चंडी का मंदिर बनाया। वो उधर से राम मंदिर और रामचंडी मंदिर।
अच्छा.
रामचंडी मंदिर, ओके.
उधर मंदिर है अभी अभी शिवा का मंदिर।
हाँ, देखा हमने.
हम्म, या नदीचं नाव आहे कुशभद्रा नदी. ही ये कहाँ जाके मिलती है?
समुद्र.
वो समुद्र में मिलता है चंद्रभागा उधर मुहान मुहा है।
ओके, चंद्रभागा को मिलती है. ये आदमी कितना चाय पीता है? सुबह दो कप पी के आया है और अभी इसको कुल्हड़ चाय पीनी है.
एक दोन एक कोरा होता, आपल्याला पाणी टाकून चहा पाहिजे, दूध टाकून चहा पाहिजे.
दूध कमी आणि जास्त पाणी टाकून असा चहा पिणार आता इथे.
त्यांना फोन करायचा.
एक
रामचंडी मंदिर नंतर लगेच नेक्स्ट स्पॉट
Chandrabhaga beach आहे.
Chandrabhaga beach. खूप ऊन आहे म्हणून आम्ही जास्त वेळ तर थांबणार नाही, बट फक्त हा सनराईजला हा स्पॉट खूप सुंदर आहे.
इथं इथं सनराईजला यायला पाहिजे होता आम्ही.
Welcome to Konark.
इसमें भी लाइट हाउस अंदर।
ये.
Finally आम्ही कोणार्कला आलोय आता आणि एंट्री करतोय.
उधर सर, उधर।
या म्युझियममध्ये दोनशे साठ अशा मूर्त्या वेगवेगळ्या ठेवल्या आहे. त्यावर खूप बारीक नक्षीकाम केलेलं आहे. या म्युझियममध्ये त्यावेळेचा इतिहास जपलेला आहे आणि तो आपल्याला प्रत्यक्षात बघायला भेटतो.
त्या रूममध्ये Konark टेम्पलचा फुल फिल्म दाखवली जाते आणि मी जो तुम्हाला माहिती दाखवली आहे ती तुम्ही व्हिडिओ पॉज करून पण इन डिटेल वाचू शकता. खूप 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 सांगितलं इथे संस्कृतीबद्दल आणि या प्रत्येक मूर्तीचं महत्त्व वगैरे सगळं सगळं इन डिटेल सांगितलेलं आहे, तुम्ही रीड करू शकता. ब्लॉग पूर्ण बघा.
सैकड़ों साल पहले की बात है, पुरातात्विक दस्तावेज के तौर पर।
हा, त्याचं तिकीट होतं ते म्युझियम.
इकडे तिकीट काउंटर आहे Konark टेम्पलचं.
या Konark मंदिराचं बांधकाम तेराव्या शतकात साधारणतः इसवी सन बाराशे पन्नास मध्ये नरसिंहदेव यांनी या राजाने बांधलं होतं. तो राजा गंगवंशामधून मोडत होता. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमधून बघू शकता की या मंदिराचं जे दगड शिल्प आहे ते खूप जास्त बारीक काम केलेलं आहे. दिसायला खूप सुंदर दिसतं. म्हणूनच या मंदिराचा उल्लेख युनेस्को मध्ये केलेला आहे. म्युझियम मध्ये जी काही फिल्म दाखवली कोणार्कची, तो तुम्ही तर नक्की बघा ती फिल्म इथे येऊन, कारण की त्यात इन डिटेल सगळं सांगितलेलं आहे. हे याचं बांधकाम पूर्ण होतं त्यावेळी, बट वेळेनुसार छपरे काही गळाली आहेत.
किती भुका लागल्या, एक शब्द निघाला नाही तोंडातून.
आता खाऊन घ्यायचा.
Konark मंदिर झालेलं आहे आणि आमचा छान लंच पण झालाय. खूप भूक लागली होती.
हॅलो,
मंदिर खूप मस्त आहे, तुम्ही पण बघा.
कह जस्ट बाहरली तो फोन कलो केतना समय बस Konark.
नेक्स्ट स्पॉट आहे भुवनेश्वर. आपण किती किलोमीटरचा प्रवास केला?
आता जवळपास आपण शंभर किलोमीटर केलंय.
शंभर किलोमीटरचा प्रवास करून आम्ही आलो आहे आता लिंगराज टेम्पल मध्ये. ड्रायव्हरने आम्हाला बाहेरच सोडलंय कारण की पुढे खूप ट्रॅफिक जाम आहे. त्याला जेवण करायला जायचं होतं.
तिकडून आम्ही तिकडून आलो त्या दिवशी, यांनी इकडून घेऊन आलो.
लिंगराज लिंगराज टेम्पल मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे आतमध्ये, बाहेर मोबाईल जमा करावा लागणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओ नाही दाखवू शकत. ठीक आहे, हा बाहेरचा थोडाफार व्ह्यू दाखवू शकते.
इथून बाहेरून थोडंफार मंदिर दाखव.
सी, तुम्ही पण व्हिजिट करा लिंगराज टेम्पलला, खूप छान मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये एकदम छोटे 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 असे खूप सारी मंदिर आहे. चारी धाम तर इथेच होऊन जातील, म्हणजे सगळे छोटे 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 मंदिर आहेत, महादेवाचे सगळे अवतार आहेत. खूप मस्त आहे, खूप छान दर्शन झालं आणि लाईन वगैरे जास्त नव्हती, गर्दी पण नव्हती, एकदम निवांत दर्शन झालंय. काय हे खट्टा मिठा,
दंड आकारण्यात येईल इथं काय तोडलं तुम्ही तर.
हम्म, काहीतरी स्टार
हा,
let's try.
fruit काहीतरी आहे.
ए ट्राय करा, चला. हे काय
खूप आंबट आहे.
बायाच्या हात बघितला, मला ट्राय करायची इच्छा होती.
बायाच्या हात म्हणजे तिने काही हे दुसरं कापून दिलं.
हम्म.
हे चिंचावण लागू राहिलं.
हम्म.
कसं आहे?
काय ते विचारलं का पण?
खट्टा मिठा नाव आहे त्याचं.
हे आमच्या गावात शाळेत कॉलेजच्या बाहेर लागायचं खायच्या पोरी.
हम्म.
हे ते बडीशेप, चिंचा, उबर, त्यानंतर कोकम.
What is this?
चांगलं आहे ना. दोन नाव विचार लागेल तिला.
ते आवडलं काय?
ठीक आहे.
दादांनी खाल्लं का नाही?
कोले पण वाटतंय.
हा.
कोले काय पकडून राहिले मासे.
बाई बाई.
पाणी पण त्याला लय मस्त.
कोणी नाही, डोळा नको मारू मला.
काय?
डोळा नको मारू ते पोरी म्हणते.
गेले ते दिवस.
पोरी म्हणते मला डोळा मारते अशी. इकडे बघून खावं लागेल मला.
हे आहे मुक्तेश्वर व सिद्धेश्वर टेम्पल. इथे गणपती बाप्पाची प्रतिमा आहे आणि ती प्रतिमा खूप सुंदर व आकर्षित दिसते आपल्याला. याच मंदिराच्या ऑपोजिट साईडला आहे गौरी गणपती मंदिर.
हा जो लुक आहे ना तो अं, म्हणजे आम्ही तिथे महाराजांना विचारलं, त्यांनी सांगितलं की माता पार्वतीचं लग्न होण्यापूर्वी जो रूप आहे ती मूर्ती ही आहे. खूप छान होता शृंगार, तर खूप मस्त केलेला होता. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही पण व्हिजिट करू शकता गौरी गणपती मंदिर. कुठला स्पॉट आहे हा? उदयगिरी, खंडगिरी.
खंडगिरी.
दोनों पहाड़ है, दोनों तरफ.
हा, खंड
उदयगिरी.
नाही, उदयगिरी नाही, खंडगिरी.
खंडगिरी.
खंडगिरी, उदयगिरी दोनों.
उदयगिरी या नावाचा अर्थ आहे सूर्योदयाची टेकडी. सकाळी आठ वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे टेकडी चालू असते. या स्पॉटचं तिकीट फक्त पर पर्सन पंधरा रुपये आहे, जास्त नाही आहे. अंदाजे अठरा गुहे या टेकडीवर आहे. इथून सनसेट किंवा सनराईज पॉईंट खूप सुंदर दिसतो आणि भुवनेश्वर सिटीचा पण व्ह्यू दिसतोय. याच्या अपोजिट साईडलाच खंडगिरी हिल्स आहे. खंडगिरीमध्येच पंधरा गुहे आपल्याला दिसतात. मी तर म्हणते तुम्ही सनराईज किंवा सनसेटला इथे येणं प्रिफर करा, व्ह्यू खूप सुंदर बघायला मिळतो.
ओडिसाची पाणीपुरी.
छान आहे.
चला, आज दिवसभर आमचं फिरणं झालंय. आमचं दिवसभर फिरणं झालंय. डन, सगळे स्पॉट झाले ऑलमोस्ट.
आता उद्या आपण बघू बाकीचं.
आणखी दोन दिवस आहे.
आनंदकनन बघू किंवा मग बघू आता विचार चालू आहे, अजून काय प्लॅनिंग नाही.
हम्म. अजून काही ठरलेलं नाहीये, बघू, तुम्हाला कळेलच.
उद्या
तर व्हिडिओला please like, subscribe, share, comment करा. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि प्लीज व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा.
नक्की करा.